विकासाच्या संकल्पनेत जितक्या पायाभूत सुविधा महत्त्वाच्या आहेत तितक्या सार्वजनिक स्वच्छतेच्या सोयी निर्माण करणं देखील महत्त्वाचं आहे. यासोबतच सौंदर्यीकरणाने परिसराला नवे स्वरूप निर्माण करून स्थानिक नागरिकांचं जीवनमान उंचावणं सुद्धा आवश्यक आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने शाश्वत विकासाला बळकटी मिळते. शहरात विकासाचा झंझावात सुरू असताना स्वच्छता, सुविधा व सौंदर्यीकरण या विकासाच्या त्रिसूत्रीचा प्रभावी अवलंब करण्यात येत असून शेगाव प्रभागाला पुरेपूर लाभ देण्यासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक एक शेगाव रहाटगाव अंतर्गत कॉटन ग्रीन कॉलनी श्री भोयर ते देशमुख यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट नालीचं बांधकाम करणं, शेगाव गावठाण अंतर्गत वानखडे ते धंदर व रामटेके ते वानखडे यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट नाली व श्री बागडे ते श्री वानखडे यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचं बांधकाम करणं, तसेच प्रभुनगरमधील उषा कॉलनी, कमल वास्तव कॉलनी येथील अंतर्गत नालीचं बांधकाम करणं अशा विकास कामांचं भूमिपूजन आमदार महोदयांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी आमदार महोदयांनी कुदळ मारीत व नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता साधली आहे. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की शेगाव रहाटगाव प्रभाग हा गेल्या पंधरा ते वीस वर्षात मोठ्या प्रमाणात विस्तीर्ण झालाय. या भागात लहान मोठ्या अशा अनेक लोकवसाहती निर्माण झाल्या आहेत. जुन्या शहरात राहणारे कुटुंब हे वाढत गेल्याने त्यांनी नव्या ठिकाणी जागा घेऊन आपलं वास्तव्य उभं केलंय. अत्यंत कष्टाने आज नवीन लोकवसाहती निर्माण झाल्या आहेत. अशा आपल्या लोकांचे जेव्हा स्वप्नाचे घर निर्माण होत असताना त्यांना त्या ठिकाणी चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं हे एक लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच वाढत्या शहरीकरणामध्ये सुद्धा जनविकासाची कामे मार्गी लागण्यासाठी एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबविला जात असल्याचं सांगून आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी आपल्या ऋणानुबंध जोपासला आहे. दरम्यान त्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून निवेदनाचा सुद्धा स्वीकार केलाय. निवडणूक पूर्व काळात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात आल्याने आज स्थानिक भागात विकासाचा पर्व आला आहे. त्यामुळे आगामी काळातही आमदार सौ सुलभाताई खोडके यांनाच आपली सदैव साथ राहणार असल्याची कृतज्ञता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी प्रशांत उर्फ गुड्डू धर्माळे, रत्नदीप बागडे व अन्य शेगाव गावठाण, cotton green colony, Prabhunagar, Usha colony, Kamal Vastav colony आदी भागातील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.